मी काय म्हणते,
हां.
मी तुमचा सकाळी मोबाईल चेक केला, तुमचा पगार झाला किती होता आणि राहिलाय किती आता अकाउंटला बॅलन्स? कुठं जातात पैसे मला सांगा.
कुठं जातात पैसे म्हणजे?
हो.
घरातच जातात ना पैसे, कुठं जाणार आहेत पैसे? ही गोष्ट आणि ती गोष्ट आणि प्रत्येक गोष्टीला पैसे लागतात ना, पैसे उडतात, खर्च होतात ना, थोडेफार असतील ना. असं काय बोलणं तुझं?
होय का? मग तुम्ही लिहून ठेवलेलं असेल ना, मला ते दाखवा बरं, दाखवा दाखवा मला सगळा हिशोब दाखवा आताच्या आता.
अरे
प्रत्येक महिन्याला तेच चाललंय, मी लक्ष देत नाही, त्यांनी जास्त जास्त करायला लागलेत. प्रत्येक महिन्यात एकही महिन्यात मला असं वाटत नाही की मागं पडले असतील पैसे, प्रत्येक महिन्यात वेस्ट चाललेले.
अगं मी लिहून ठेवायला मला नाही टाईम भेटत, नाही तर मी ठेवतो का नाही लिहून? हां.
होय का?
आणि ऐक, ते लिहून ठेवायचं माझं काम नाही, तू लिहून ठेवत जा, तू बघत जा ना घरात किती खर्च होतो.
मला ते लिहायचं काय सांगू नका बरं का, तुम्ही लिहायचं ते माझं काम नाही ते पण, कळलं का?
हां.
इथून पुढं जर तुम्ही मला आता पैसे जर वेस्ट.